गेल्या वर्षभरात नाशिक विभागाकडून छापेमारीतून 200 कोटीहून अधिक रोकड जप्त केली असून 10,000 कोटीहून अधिक अघोषित उत्पन्न शोधून काढले आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नवी दिल्ली येथील कार्यक्रमात नाशिकच्या प्राप्तिकर अधिकाऱ्यांचा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. प्राप्तिकर विभागाच्या वतीने 165वा प्राप्तिकर दिन नवी दिल्लीतील आयकर भवन येथे नुकताच साजरा करण्यात आला. त्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशभरातील अधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. नाशिक विभागाला उत्कृष्ट कार्याबद्दल केंद्रीय अर्थ खात्याच्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळातर्फे सर्टिफिकेट ऑफ एक्सलन्स हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी, महसूल सचिव संजय मल्होत्रा, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षा राखी अग्रवाल यांच्या हस्ते अतिरिक्त आयकर निदेशक मारुती मंदेवाड, आयकर उपनिदेशक नाशिक सुशील शेंडगे, आयकर उपनिदेशक छत्रपती संभाजीनगर मुकुल कुलकर्णी, आयकर अधिकारी अजय जगताप यांचा गौरव करण्यात आला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.